नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं dmarati या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत premanand maharaj यांच्याविषयी संपूर्ण माहिती. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. वृंदावनच्या प्रेमानंद महाराजांची व्यक्ती संपूर्ण जगभर पसरली आहे. सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओज मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. याच कारणामुळे त्यांच्या प्रवचनाला देशाच्या कानाकोपऱ्यातून भक्त येतात. सामान्य व्यक्ती सेलिब्रिटीपर्यंत अनेक लोक वृंदावन येथे प्रेमानंद महाराजांपुढे नतमस्तक होतात. अशा वेळी अनेक जण महाराजांना काही प्रश्न विचारतात. काही प्रश्न ऐकून महाराजांनाच हसू येतं. नुकताच असाच एक प्रश्न एका भक्ताने प्रेमानंद महाराजांना विचारला. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका भक्ताने प्रेमानंद महाराजांना विचारलं की मी एका खाजगी कंपनीत नोकरी करतो. अनेकदा महत्त्वाचं काम असूनही आम्हाला सुट्टी मिळत नाही. पण जर आजी, काकी किंवा कुटुंबातील अन्य व्यक्तींच्या मृत्यूचं खोटं कारण सांगितलं तर मात्र लगेच सुट्टी मिळते. भक्ताचा या प्रश्नावर प्रेमानंद महाराजांचं उत्तर. व्यक्तीने पुढे सांगितलं की ऑफिसमध्ये खरं सांगून सुट्टी मागितली तर कधीच मिळत नाही, पण खोटं सांगून सुट्टी मागितली तर लगेच मिळते. भक्तांचा याच प्रश्नाला जोडून दुसऱ्या व्यक्तीने सांगितलं की जर प्रत्येक 1.5 महिन्यांनी वृंदावनला येण्यासाठी सुट्टी मागितली तर ती कधीच मिळणार नाही. मी आजही ऑफिसमध्ये खोटं कारण देऊन आलो आहे, तर खोटं कारण देऊन सुट्टी घेणं पाप आहे का? भक्ताच्या या प्रश्नाला उत्तर देत असताना premanand maharaj हसले आणि म्हणाले की हा कलियुगाचा प्रभाव आहे. खोटं घेणं आणि खोटं देणं, खोटं खाणं आणि खोटं पचवणं, पण काहीही असो, खोटं बोलणं हे पापच आहे. याविषयी सविस्तर सांगताना प्रेमानंद महाराजांनी एक श्लोक सांगितला. सांच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जाके हृदय ताप है ताके हृदय आप. याचा अर्थ खरेपणाशिवाय कोणतीच मोठी तपस्या नाही आणि खोटे बोलण्यासमान कोणतंच पाप नाही. ज्याच्या मनात खरेपणा आहे त्याच्याच मनात देव वसतो. premanand maharaj पुढे म्हणाले की आपल्याला प्रत्येक समस्याशी लढता आलं पाहिजे, तसेच नेहमी सत्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करावा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर खोटं बोलावं. तसं पाहिलं तर भजन, कीर्तन आणि देवाच्या प्राप्तीसाठी खोटं बोलणं पाप नसतं, तर देवाच्या नावावर तुम्ही जर खोटं बोलत असाल तर ते पाप नाही. premanand maharaj गेल्या अनेक वर्षांपासून गंभीर आरोग्य समस्येने त्रस्त आहे. त्यांच्या दोन्ही किडनी काम करणे बंद केले आहे, ज्यामुळे त्यांना नियमितपणे डायलिसिस उपचार घ्यावे लागतात. महाराजांची ही स्थिती पाहून अनेक भक्तांनी त्यांना किडनी दान करण्याची तयारी दर्शवली. मात्र प्रेमानंद महाराजांनी भक्तांचे हे प्रेमळ दान विनम्रपणे नाकारले आहे. या कारणामुळे त्यांचे आध्यात्मिक आणि भक्ती मार्गावरील मोठे तत्वज्ञान दडले आहे, जे त्यांनी आपल्या शिष्यांना स्पष्ट केले आहे. महाराजांनी आपल्या भक्तांना सांगितले की त्यांनी दान केलेली किडनी न स्वीकारण्यामागे दोन मुख्य आध्यात्मिक कारणे आहेत. एक, आता शरीर त्यागाची वेळ. महाराजांनी स्पष्ट केले की ते आता हे शरीर त्यागू इच्छितात. ते म्हणतात, मी आता या शरीराला मुक्ती देऊ इच्छितो. दुसऱ्या व्यक्तीने दान केलेल्या अवयव घेऊन मी जगायला तयार नाही. त्यांच्या या म्हणण्यानुसार मनुष्याच्या देहाचा अंत निश्चित आहे. राधा राणीची इच्छा असेपर्यंत त्यांचे श्वास सुरू राहतील, पण दुसऱ्यांच्या शरीराला कष्ट देऊन त्यांना आयुष्य वाढवायचे नाही. दोन, अध्यात्मात कर्माचे महत्त्व. प्रेमानंद महाराजांनी त्यांच्या वेदना आणि शारीरिक कष्ट हे ईश्वराच्या इच्छेचा आणि कर्मफळाचा एक भाग आहे. एका भक्ताला त्रास देऊन त्याचा अवयव घेणे हे निष्काम कर्मयोगाचे तत्वविरुद्ध आहे, असे त्यांचे मत आहे. एका किडनीला आम्ही कृष्ण मानले आहे आणि दुसऱ्याला राधा. त्यांना आम्ही स्वतःपासून कसे वेगळे करू शकतो? या वाक्यातून त्यांनी आपल्याला भक्तिभावाची तीव्रता आणि शारीरिक स्थितीचा स्वीकार करण्याची वृत्ती स्पष्ट केली. प्रेमानंद महाराजांनी आपल्याला आपल्या शिष्यांना आणि भक्तांना शारीरिक शरीराच्या दुःखाऐवजी भक्ती आणि सेवेवर लक्ष केंद्रित करण्याचा संदेश दिला. भगवान श्रीकृष्ण राधा राणीचा नित्य भजन आणि नामस्मरण करावे असे ते नेहमी म्हणतात. इतरांच्या सेवेमध्ये आपले जीवन समर्पित करावे, कर्मफळ स्वीकारून आध्यात्मिक मार्गावर पुढे जावे असा संदेश ते देतात. महाराजांचा या निर्णयामुळे अनेक भाविक निराश झाले, पण यातून त्यांची अटळ श्रद्धा आणि वैराग्य वृत्ती सिद्ध होते, ज्यामुळे ती आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्त्रोत आहे.
प्रेमानंद महाराजांच्या आरोग्याबद्दल माहिती व्हायरल झाल्यानंतर त्यांचे भक्त अधिकच चिंतेत होते. अनेकांनी राधा राणीकडे त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली होती. तसेच अनेक जण महाराजांचे आरोग्य कसे आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. अशातच आता प्रेमानंद महाराजांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये प्रेमानंद महाराजांनी भक्तांशी बोलताना दिसत आहेत. मी पूर्णपणे स्वस्थ, premanand maharaj. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये भक्त त्यांना सांगत आहेत की काही लोकांनी तुम्ही रुग्णालयात आहात अशा अफवा पसरवल्या आहेत. यावर बोलताना महाराज म्हणाले की मी पूर्णपणे ठीक आहे आणि तुम्हा सर्वांसमोर बसलो आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून मी एकांतात आहे. या व्हिडिओमुळे premanand maharaj पूर्णपणे स्वस्थ असल्याचे सामोरे आले आहे. त्यामुळे त्यांच्या भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. या व्हिडिओमध्ये त्यांचा एक शिष्य महाराजांना सांगत आहे की लोक खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरे समजत आहेत. यावर बोलताना premanand maharaj म्हणाले की हा कलियुगाचा प्रभाव आहे. यामुळे लोक खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं समजू लागले आहेत. जर कोणी आजारी आहे असं म्हणालं तर ते सत्य मानतात, मात्र असे लोक एकदाही सत्य काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. अशा लोकांपासून सावध राहणे हेच गरजेचं आहे. तर मित्रांनो, प्रेमानंद महाराजांची संपूर्ण माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.